पैठण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सामूहिक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या श्रद्धांजली कार्यक्रमात शहरातील विविध सामाजिक, राजकीय तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करण्यात आली. उपस्थितांनी 2 मिनिटे स्तब्ध उभे राहून आपल्या भावना व्यक्त करत आदरांजली वाहिली. यावेळी बोलताना विविध वक्त्यांनी अजितदादा पवार यांच्या सार्वजनिक जीवनातील कार्यांचा उल्लेख केला. राज्याच्या विकासासाठी त्यांनी घेतलेले निर्णय, शेतकरी, कष्टकरी व सर्वसामान्य जनतेसाठी केलेले कार्य यामुळे ते सर्वसामान्यांच्या हृदयात स्थान निर्माण करणारे नेतृत्व असल्याचे वक्त्यांनी सांगितले. त्यांचा स्पष्टवक्तेपणा, प्रशासकीय अनुभव आणि निर्णय क्षमता याचा राज्याला मोठा लाभ झाला असल्याचेही मनोगतातून व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान अनेकांनी आपल्या मनोगतातून अजितदादा पवार यांच्याविषयी आदरभावना व्यक्त केल्या. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राने विविध क्षेत्रात केलेली प्रगती, विकास कामांना दिलेली गती तसेच संकटाच्या काळात घेतलेली ठाम भूमिका यांचा आवर्जून उल्लेख करण्यात आला. शेवटी शांततामय वातावरणात कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सदर श्रद्धांजली कार्यक्रमामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात भावनिक वातावरण निर्माण झाले होते.